हा भारत माझा देश आहे.
आहे आवय.
सारे भारतीय माझे बांधव आहेत.
I आहे.
माझं माझ्या देशावर प्रेम आहे.
I आहे.
माझं हिच्यावर प्रेम आहे. अरे कोणाला? अरे तो तो समजून कन्फ्युज झाला, काय केलं.
आणि आज आम्ही सगळेजण आलेलो आहोत. सगळेजण आता आम्ही तिघ जण आलेलो आहोत. तिघ जण आलेलो आहोत. कोणतं नाटक बघायला?
All the best.
All the best हे नाटक पाहायला आलेलो आहोत राम गणेश गडकरीला.
खरं तर ते ऑल the best आहे. All the best. All the best.
All the best. Okay, all the best. जे काही असेल. चला आज जाऊया का आपण?
तिला बघायची घाई झाली कधी चालू.
हा का? कसे आहात?
प्रोग्राम.
बरे आहात ना?
आणि तुमची मावशी असते आमच्या तिथे, मी दोस्तीमध्ये राहते.
अच्छा हा.
अच्छा. तिच्या आवाजावरून मी ओळखलं.
अच्छा हा का? ओके.
आता एकदा आम्हाला दुबईला यायचंय.
चला या ना, आपण जाऊया ना. काय उवी?
लास्ट बेल वाजली.
लास्ट बेल वाजली आहे.
मला वाटतं.
आणि आमची सीट कुठे आहे उवी? सगळ्यात
एकदम लास्ट.
एकदम लास्ट.
राष्ट्रगीतासाठी उभे राहावे.
गेली बत्तीस वर्ष तुम्ही ऑल the best या नाटकावर खूप प्रेम केलं आणि तुमच्या याच प्रेमामुळे आज आम्ही तुमच्या समोर सादर करतोय प्रयोग क्रमांक चार हजार नऊशे पंच्याऐंशी.
वा.
ए बाबा, त्याला ओटीपी देण्याला.
थोडा मोठा ओ टी पी आहे, अगदी मनापासून देतो, त्यामुळे एक दोन मिनटं. काय म्हणजे हे फिलिंग शब्दात नाही मांडू शकत खरंच. हे प्रत्येक कलाकाराचं स्वप्न आहे आणि तुम्ही आम्हाला प्रयोगानंतर इतका वेळ स्टँडिंग ओवेशन दिलं. Thank you, thank you so much. आजचा प्रयोग आमचा म्हणजे लवकरच मराठीतला पाच हजारावा प्रयोग तुमच्यासमोर आम्ही घेऊन येत आहोत.
हो.
आणि मला दोन गोष्टींचा अभिमान आहे, सार्थ अभिमान आहे. पहिलं म्हणजे ते नाटक हे अजरामर नाटक माझ्या वडिलांनी लिहिलं आणि दिग्दर्शित केलंय आणि दुसरं त्याचा सगळ्यात पहिला प्रयोग आपल्या मराठी रंगभूमीवर झाला आहे. Thank you. असंच तुमचा प्रेम आमच्या टीमवरही राहू द्या. आमची टीम आवडली ना?
हो
हो हो हा
हो, ऑल the best.
हा हा thank you, thank you. Yes. पण आमचं फेसबुक इंस्टाग्रामवर पेज आहे मराठी नाटक ऑल the best या नावाने. तुमच्या प्रतिक्रिया प्लीज सोशल मीडियावर पोस्ट करा. मित्रमंडळींना आवर्जून सांगा आमच्या टीमबद्दल, ऑल the बेस्टबद्दल. आणि गडकरीच्या पुढच्या प्रयोगाला तुमच्या
अरे ते त्यांना पण बोलू दे. तुला तुला तूच बोलायला घेतलं.
नाही नाही,
नाही नाही, हो हो, एक दोन शब्द, दोन.
नाही, दोन दोन दोन
काय नाही, thank you, thank you very much. नाटक तुम्हाला आवडलंय ते दिसतंय तुमच्या रिस्पॉन्सवरून. कृपया अं, तुमच्या मित्रमंडळींना, नातेवाईकांना, सगळ्यांना नाटकाबद्दल जरूर सांगा, कारण सोशल मीडिया कितीही मोठा झालेला असला तरी माउथ पब्लिसिटी खूप महत्वाची आहे.
आणि आता तुम्ही पाहिलात की आम्ही जस्ट ऑल the best हे नाटक पाहून बाहेर आलो आणि असं पोट धरून नुसतं खळखळ खळखळ हसत होतो आणि हसून हसून भूक लागली म्हणून जेवायलाही इथे चालू. अप्रतिम.
Thank you, thank you so much.
एकदा तो एकदा ते सेम ऍक्ट.
आ औ
ओवी, तू पण तू पण हा. अ, काय काय
बोल ना.
आ आ औ अ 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
भाग्य विधाता.
आ अ आ आ ए आ
आ आ आ आ.
जा ना.
आ आ ए आ आ ए अ आय अ आ आ आ
माझं तुझ्यावर प्रेम.
आ ओ ए आ आ
माझी गरज लागणार आहे का?
हा.
आ आ ओ ओ ओ ओ ओ आ आ आ ए आय अ आ ओ ए I A I A.
हा, बोलू इथे बोलू. हा, भारत माझा देश आहे. सारे भारतीय माझे बांधव आहेत. माझं माझ्या देशावर प्रेम आहे. माझं हिच्यावर प्रेम आहे.
किती छान. वा, वा, वा. मस्त नाटक आहे आणि मला असं वाटतं की सगळ्यांनी पाहायला पाहिजे. आणि आता आजही पूर्ण थिएटर फुल होतं आणि हे पाहून मला खूप जास्त आनंद झाला. आम्हाला तिकीट मिळालं होतं, सगळ्यात शेवटचा रो मिळाला होता.
आई ग.
शेवटी परत आलं, तिला दिसत नव्हतं म्हणून विचारला, म्हणून नाही म्हणजे फुल आहे थिएटर, मला ठीक आहे.
पण नेक्स्ट टाइम डेफिनेटली मी तुझ्यासाठी पुढचं तिकीट.
येणार ना तू नेक्स्ट टाइम बघायला?
नेक्स्ट टाइम परत बघायला येणार. हा, तुम्ही देखील फुल फॅमिली या पाहायला. आता सध्या गडकरीला चालू आहे शो. आता कधीपर्यंत आहे?
आमचे प्रयोग चालूच आहेत. येस, आता मुलुंडला चार तारखेला, चार ऑक्टोबरला शनिवारी रात्री साडेआठचा प्रयोग आहे.
अच्छा, हा,
म्हणजे या परिसरातला मुलुंडचा प्रयोग आहे, पण ठाण्यात असेलच.
अच्छा, कंटिन्यू चालूच असणार.
आमचं पेज आहे, ऑल the best नाटक पेज आहे.
आणि हा कितवा प्रयोग होता आपला?
चार हजार नऊशे पंच्याऐंशी.
चार हजार नऊशे पंच्याऐंशीवा प्रयोग. अप्रतिम, हॅट्स ऑफ. आणि काय एनर्जी लेवल आहे, म्हणजे असे दिसत ते पूर्ण घामाने भिजून गेले होते त्या एनर्जीने.
Thank you, thank you,
मस्त पाहून सगळ्यांनाच.
thank you, thank you, thank you, thank you.
आणि प्रत्येक म्हणजे प्रत्येकाच्या शॉटला ना सगळ्यांचा टाळ्यांचा कडकडाट येत होता ते पाहून. आणि तुम्हाला पण तेव्हा अशी एनर्जी येत असेल ना?
हो, ती येते. हो, स्टेजवर ते फिलिंग वेगळंच आहे.
Yes
लाफ्टर आणि टाळ्या जेव्हा स्टेजवर येतात तेव्हा it is it is best feeling in the world.
Best feeling in the world.
yes.
All the best, all the best.
Yes, thank you. आणि thank you तुम्ही आलात आणि thank you तुम्ही आम्हाला ही संधी दिली. Thank you so much.
Thank you, thank you. आता आम्ही आजीकडे आलोय.
अरे बापरे, या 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 या.
या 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 या.
मला वाटलं ओवी आहे मागे.
मग कधीपासून शोधून शोधून आता आलो. काय करायला आली?
उपास सोडायला.
उपास सोडायला आली.
उपवास सोडून आली पण. उपास सोडायला येणार म्हणून केलं एवढं जेवण, तर उपास सोडून आलेत मॅडम.
उपास सोडून आले, उपास सोडून आलो. आता काय रात्री दहा वाजता येऊन जेवतोय.
ओवी कुठे आहे?
ओवी नाही आली.
काय
आम्ही नाटक बिटक बघून आलो ना.
आता अवनीला काय सांगणार?
तर काय तुम्ही सांगा अवनीला काय सांगायचं ते.
मी काय सांगू, तूच सांग.
ओवी नाही आली.
ओवी नाही आली, ओवी फर्स्ट आली. ओवी लास्ट टाइम मला बोललेली काका मला फर्स्ट यायचं.
हा ना, गोड आहेत नाही ना
काय
ते आता संपून टाकायला पाहिजेत. हे हो सीताफळ
सीताफळ?
फेवरेट आहे.
हिचा दुर्गाच्या मिस्टरांनी दिले होते ते सीताफळ आहेत ते एकदम गोड साखर.
अरे मागे
कोण आले? उघड दरवाजा.
नाही आली.
श्रद्धा आली असेल.
अरे हे तर चिटिंग केली रे.
अशी कशी ओवी नाही?
अरे हिला हे तू राहिली
सरप्राईज. अरे लाईट तर जगाव, लाईट तर लगाव.
आली आमचं झालं.
कॉंग्रॅच्युलेशन, फर्स्ट आली तू.
कुणाला
ओवी फर्स्ट आली, ओवी फर्स्ट आली. हा कॉंग्रेस. तू मला बोललीस ना, तू बोललीस ना मला फर्स्ट येणार मी.
लाईट लावा ना.
आम्ही आम्ही फर्स्ट आलो.
अरे बाबा, तू खायला हारून टाकलं तिला.
हा काय तुम्ही कसं एवढ्या बारीक लाईटीमध्ये राहतात, एवढी लाईट मोठी असून पण आमचे डोळे असे बंद बंद
आम्हाला काय करायचे आहे?
पार्टी पाहिजे
होतात माझे.
अगं लाईट आली ना आता.
तर काय
पार्टी द्यायची, पार्टी फर्स्ट आलीची पार्टी. गेम नंतर खेळू.
पार्टी आला आता गेम घेऊन आले बघा ना, एका रात्रीसाठी यायचं ते सगळं उचलून घेऊन आले.
गेम खेळ बोलते, पार्टी द्यायची. पण तू लपली कुठे होती एवढे वेळ?
अरे आमचा प्लॅन होता, मम्मा मम्मा सगळ्यांना मध्ये घेऊन जाईल, मम्मी येईल how how घेऊन गो करणार.
ऐसे डोले ऐसे ऐसे क्यों कर रही है?
मी बाबांसोबत ही आयडिया केलेली.
आणि मला पकवलं ना माऊनी पण. ओवी तर आली ना, ओवी तर आली नाही बोलून.
नाही, कोणालाच नाही सांगितलं. कोणाला नाही सांगितलं. नाहीच सांगितलं आम्ही.
आवाज कमी करावा. श्रद्धा आली आहे, श्रद्धा.
आम्ही तर मुद्दामून नाही उघडणार आहे दरवाजा. किती वेळ मुद्दामून नाही उघडणार.
सुंदरी सुंदरी सुंदरी. तुम्ही सगळ्या भिजात आलेले आहात का?
ती दादाचं घर सोडून मम्माला भेटायला आलेली आहे.
हे काय पोरग केवढं भिजलंय. हा पोराला काय तुम्ही भिजत आणले? तुमच्याकडे काय छत्री नव्हती का? हा अगं हे थांब,
मला भेटली नाही.
मग कोण भेटलं? हा जा जा, तू पण जा जा जा. सगळ्यांनी आता शिरा.
अरे दाबू नका. अरे हे कोणाला? अरे तो तो समजून कन्फ्युज झाला काय झालं.
आई शपथ.
अरे आम्ही पण आम्हाला पण सरप्राईज दिला.
हे बघ गिफ्ट.
रियालिटी शो मध्ये पण एवढा ड्रामा नसतो. तिला भेटायचंच होतं तिला. ती बोलली मम्माला तरी भेटेन आणि शेवटी ती भेटली.
गिफ्ट आणलेलं मी तुझ्यासाठी.
गप, गप, गप.
असं कुठं?
काय जाम आठवण येते तिला.
अगं पण तू रडते कशाला सोनू?
तिला सहन नाही झालं.
अरे यार,
अरे तुम्ही एवढं सरप्राईज देतात,
एवढा सरप्राईज.
माहेरची साडी.
सरप्राईज देतात की रडा.
अलका कुबल कुठे आली?
अलका कुबल आली आमची.
तो असतो.
Is crying.
ये ये एवढं रडू येतंय.
चुप वेडी, रडायचं नाही.
ए
चुप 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 चुप, रडायचं नाही, चुप.
तू बघ बसला आपली
अरे ही आली का आतंकवादी? हिला कुठे आणलं? हा तुझं गिफ्ट आहे, तुला नाही आणलंय.
तुला नाही आणलं,
तू तिची लाडकी नाही. इकडे साईडला आहे, साईडला आहे, साईडला आहे, साईडला आहे. तुला नाही आणलं काय? बघ शोधते.
तुला ब्लू वाला आणलं.
तिला माहित, तिला पूर्ण गुमराह केलेला की ओवी येणार नाहीये
बाबू आता बस, आता बस,
आणि ऐक ना, आता मी विचारले दादाकडे जाते, नाही
म्हणून म्हणून तिला
पाय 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 पाय.
मला मम्माला भेटायचंय. आणि तिचं कालपासून झालेलं, ओवी नाही येणार आहे मम्मा तरी भेटेल, ओवी नाही येणार आहे मम्मा तरी भेटेल. आणि धक्काच बसला ना बाई.
बाय.
बस बस.
सोनू काय तुझा भाव कमी झाला?
हाय कर, हाय.
हा
आणि याची
त्याला बोल हाय कर.
त्याला कोण नाही विचारत ग.
ए, त्याला बोल ना हाय कर.
हाय कर, हाय कर, हाय.
येतो सोनू. हा अरे अटकवायचं ते अटकवायचं.
हाय कर सगळ्यांना. फ्रंट कॅमेरा दाखवते.
हॅलो फ्रेंड्स,
बघू.
हाय कर, हाय कर.
हाय
सोनू हाय कर, हाय कर,
हाय कर, हाय.
ते नाही सोनू.
हाय हाय कर ना. येते त्याला हाय.
अरे पण तू इंका करते आता सगळं सारखी इंका. आपण हिचा वापरूया, हिचा वापरूया आपण. आता ऐक ना.
काय चाललंय?
आम्ही ट्रुथ ऑर डेअर खेळतोय.
काय खेळताय?
Truth or dare, truth or dare, truth or dare.
काय खेळताय? काय काय खेळताय?
एक मिनिट, एक मिनिट. थांब ना, आपण दोघी वाचूया, दोघी वाचूया.
ए काय खेळताय?
ते ठेव ना, ते ठेव ना.
त्या दिवशी आम्ही खेळून खेळून थकलो, आता ह्यांना वेळ लागलाय. हा,
थांब ना, तुला वाचता नाही. थांब ना,
घड्याळात वाजले दोन, दोन वाजलेले आहेत घड्याळामध्ये.
थांब ना.
आणि ह्यांचं बघा रात्रीचं काय चालू आहे ते.
काय ना माझा पण फोटो.
हा,
ओवी दीदीला राहू दे नाही.
ओवी दीदीला राहू दे आणि मी जाऊ का? हा काय ग, ओवी दीदीला राहू दे आणि मग मी जाऊ का? शानी आहे ग तू.
ओवी दीदी एकटी राहील.
मग मी का जाऊ, मी पण राहते ना.
बरा बरा.
आ तू बोलली नाही मला राहायला अगोदर, आता मी जाणार. काय श्रेयस, बरोबर की नाही? मग अगोदर नाही बोलली मला राहायला, आता मी जाणार. चल बा, दमलाच असशील ना खेळून खेळून सकाळपासून.
जाम निघेस तू नुसतं वाटत.
घ्या ना आत, आत घ्या त्याला.
किंवा आली.
आमची उबर आलेली आहे. ऐका ना, त्याला असं घ्यायला आत नाही येणार का तो?
टर्न करतो, टर्न करतो.
ओवी.
रिव्हर्स मध्ये जाईल ना मागे. चला, टाटा आजी.
बाबा, तुझे कुठे आहे कार्ड?
टाटा. दिवाळीला आणा तिला चार
बाय बाय.
दादा,
दिवस.
हो, दिवाळीला आणते.
कार्ड.
मी चार दिवसच यायचे, आजीने चार दिवस सांगितलंय.
पाच दिवस येते, क्लास सोडून येईल.
चला, माहेर पण झालंय तुमचं, संपलंय आता. चला.
चला चला, उठा.
चला, सासरी निघा, चला.
उठा उठा.
एका रात्रीसाठी आलेला तुम्ही माहेरपणाला, एका रात्रीसाठी आलेलीस माहेरी.
पाडघरला जायचं, पाडघरला.
चल.
पहाडगंज जाणार तुमचं.
तेच ना, चांगली जरा थोडे दिवस जास्त मिळतील, तिचं मन भरेल
हा.
ए अरे, चिंचिंग
सांग.
हम्म, चला चला, लवकर चला, तो उबरवाला उभा आहे, तो निघून जाईल.
चिल्लर करायला लागली.
चला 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 लवकर.
ए, आता रडू बिडू नका, चला.
मला सीट बेल्ट लावली आहे.
ए.
ए ए ए, ओव्हर ऍक्टिंग. आई गाडी
ओव्हर ऍक्टिंग की दुकान.
चला ये, तो वाट
आवडी गाडी.
कॅन्सल होईल झाली.
बघतोय.
हा, नाटक नाही पाहिजे आता अवनी, रडायचं नाहीये उगाच, रडू नको,
तो पण निघणार आहे.
अरे, मी नाही ना खाली सोडायला.
चल. हा, चला.
ए, तो सिक्युरिटी जातोय, त्याला सांगू का गेट उघडायला?
मी नाही येणार होती तरी आली मी तुझ्यासाठी.
हा, सांगा बरं.
चल बघूया. ए, खाली बाय करूया.
इकडनं सांगणार हाक मारून?
इकडून नाही, मी तर खाली जाणार आहे बाबा.
आवाज जाईल एवढा पुचको ना काका हाक मारली तर.
उठा उठा आणि मारतो.
नाही नाही.
माझा आवाज पोचेल.
एवढा नाही जाणार हो हाक तो.
ए, चल ना.
काय तुम्ही का श्रद्धाचा आवाज समज.
दादा, खाली जाऊया.
चला, बाय बाय बाय.
बाय.
हो, चला, उभं राहती, आपली घरची गाडी नाही आहे.
बाय.
ओ ओ, त्यांचं बाकी होतं पप्पी द्यायचा. चला, बाय.
Special coffee.
हा, एवढी लिफ्ट थांबून बिंबून पप्पी काय आहे?
मला मग तुम्हाला तुमची मम्मी पण सोडून दे तुम्हाला.
एक दो तीन चार पाच जण छोडने के लिए.
आतमध्ये.
काय ग्राउंड दाबू ना.
ए, प्रेस प्रेस नाही केलेला.
दाबलं तर माहित नाही.
परत कशा प्रेस करते? फोरला जाणार ग्राउंडला.
दाबलं नव्हतं, पण ती लाईट थोडी ना चालू होती, चालूच होती.
असंच. लाईट नव्हती ना चालू, समजलं नाही का तुम्हाला काका?
प्रेस प्रेस नव्हती केली, प्रेस नव्हती केली. हा, नाही, प्रेस नाही केली.
लाईट नव्हती ना चालू.
चालू केलेलं मी मी
हो,
हा का?
स्वतः बटन दाबलं.
चला.
चला चला बाळा, चला.
और पढ़ाई करना. अभी फर्स्ट के ऊपर कौन सा नंबर आता है?
कोणी zero zero
A plus, A plus plus plus. नहीं, झिरो नहीं आता.
चला चला, पाऊस बघा किती येतोय तो, फुल ऑन पाऊस येतोय.
पाऊस पडतोय, छत्री नाही.
येत्या अठरा ऑक्टोबरला इंडिया किड्स फॅशन शो आहे, तर त्याच्यामध्ये ओवी देखील आहे शो स्टॉपरमध्ये आणि तिकडे डिझायनर आहे. मेगा फॅशन इन्स्टिट्यूटचे सगळे स्टुडंट जे आहेत तिकडे ते डिझायनर म्हणून आहेत. तर सर आलेले आहेत आणि त्यांच्या वाईफ आलेले आहेत आणि आता ओवीचं मेजरमेंट घेणार आहेत त्या शोसाठी. ओवी, तयार आहे ना तू?
रेडी.
रेडी आहे, रेडी रेडी रेडी. चल मग, काय काय तयारी चालू आहे?
आता आपले <clears throat> forty four students आहेत, तर त्याच्यामध्ये आता टोटल चाळीस मुलं आणि आपले चार शो स्टॉपर, त्याच्यामध्ये आपली ओवी शो स्टॉपर आहे.
हा,
त्यांचे अगदी मेजरमेंट्सपासून त्यांचं फॅब्रिक सिलेक्शनपासून सगळं आता आमची तयारी चालू आहे. तर त्यावेळी त्या दिवशी पण खूप ग्रँड the ललितमध्ये अठरा ऑक्टोबरला हा इव्हेंट होणार आहे. आणि त्याच्यामध्ये ओवीला आम्ही खास निवडलं आहे की बाबा शो स्टॉपरसाठी आपल्याला म्हणजे दहा मुली असणार, त्याच्यानंतर मग ती तिचा पण एक वॉक असणार आहे. त्याच्यासाठी एकदम मला आम्हाला असं हटके काहीतरी एक म्हणजे ड्रेस असा चांगला निवडायचा आहे, जेणेकरून मेगा फॅशन इन्स्टिट्यूट मुंबईचे जे सगळे स्टुडंट्स आहेत त्यांना पण असं वाटलं पाहिजे की बा हटके काय तर आम्हाला पण करायला भेटतं अशा म्हणजे हां, कारण त्यांची पण क्रिएटिव्हिटी अशी दिसली पाहिजे.
करायला मिळालं, बरोबर. काहीतरी वेगळं करायला मिळालं.
ॲज अ स्टुडंट पण आम्ही त्यांचा विचार करतो की त्यांना पण तो एक प्लॅटफॉर्म भेटला आहे, तर त्या प्लॅटफॉर्ममध्ये कसं त्यांचं त्यांना पण त्यांना एक्सप्लोअर करता येईल, पण त्यांच्या पॅरेंट्सला पण खरंच चांगलं वाटतं आणि असे आम्ही ऑपॉर्च्युनिटी स्टुडंटला देत असतो.
परफेक्ट, हो, बरोबर आहे.
मग त्यापैकीच एक एक आहे आपला इव्हेंट.
अच्छा, मस्त, छान. अच्छा, या भूमिका, भूमी कुठे राहते? अच्छा, डोंबिवलीला. ओके.
आता ही आपली स्टुडंट आहे, ही आपल्याकडे थ्री इयर्सचा डिप्लोमा करते.
हां हां हां
तर खास ओवीसाठी जो आपण कॉस्ट्युम डिझाईन करणार आहोत तर ती भूमी गायकवाड हिचं नाव, तर ही करणार आहे.
हां हां.
त्याचा डबल दात तुटलाय, त्याचं काय?
मध्येच
इथे.
दोन्ही दात एकत्र तुटले एका मागोमाग एक.
कॉमेडी.
एक पडला, थोड्या वेळानं दुसरा पण पडला आणि नशीब पुढचा नाही पडला.
सांगायचं काय?